नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर महाज्योती मोफत टॅब योजनेसंदर्भात अनेक विद्यार्थी प्रश्न विचारत आहेत की आमचा फॉर्म सबमिट झालेला आहे की नाही, हे कसं ओळखायचं, तर या संदर्भात आपण माहिती देणार आहोत. तर मेरिट लिस्ट अद्याप प्रसिद्ध करण्यात आले नाही आहे. येत्या काही दिवसांमध्ये मेरिट लिस्ट प्रसिद्ध होईल आणि या संदर्भात आपण माहिती देणारच आहोत. तर लक्षात घ्या, महाज्योती पोर्टलमार्फत सुरुवातीला जे अर्ज जुलै महिन्यामध्ये सुरू झाले होते तर यांना कोणत्याही प्रकारचा ईमेल आला नव्हता. त्यामुळे त्यांनी जर फायनल सबमिट जर केला असेल तर तुमचा अर्ज सबमिट झालेला असेल, त्यामुळे जरी ईमेल आला नाही तरी घाबरून जायचं कारण नाही आहे. आणि आता मागील 15 दिवसापासून ज्यांनी अर्ज केले आहे त्यांनी अर्ज सबमिट केल्यानंतर त्यांना अर्ज सबमिट झाल्याचा कन्फर्मेशन ईमेल येत आहे. तर अशा प्रकारे या दोन प्रकारे तुम्हाला हा अर्ज सबमिट झाल्याचं तुम्हाला पाहायला मिळेल. एक तर तुम्हाला ईमेल येईल फक्त या 15 दिवसांमध्ये, मागील 15 दिवसामध्ये ज्यांनी रजिस्ट्रेशन केलं यांनाच हा ईमेल येत आहे. यापूर्वी ज्यांनी रजिस्ट्रेशन केलं आहे, फॉर्म सबमिट केला आहे त्यांना ईमेल आला नाही आहे, तरी देखील घाबरून जायचं नाही आहे, तुमचा देखील अर्ज सबमिट झालेला आहे. तर लक्षात घ्या, टॅब मिळण्यासाठी जी मेरिट लिस्ट पब्लिश होणार आहे त्या मेरिट लिस्टमध्ये नाव येणं गरजेचं आहे. नुसता अर्ज केला आहे, फॉर्म सबमिट केला आहे म्हणून टॅब मिळेलच याची खात्री नाही. मेरिट लिस्ट आल्यानंतर संपूर्ण माहिती आपल्याला दिल्या जातील. त्यामुळे जरी तुम्हाला फॉर्म सबमिट केल्यानंतर मेल जरी आला नसेल तरी तुमचा फॉर्म सबमिट झालेला आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. महाज्योती मोफत टॅबची मेरिट लिस्ट लागल्यानंतर संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जाईल.